अंबाजोगाई तालुक्यातून एक खळबळजनक बातमी समोर आली आहे यात घरापुढं होत असलेल्या ध्वनी प्रदूषणाच्या तक्रारीनंतर महिलेला बेदम मारहाण झाल्याची घटना समोर आली आहे त्याच्यामुळं मला मारहाण झालेली आहे पोलिसांनी मला खूप सहकार्य केलेलं आहे पुरुषांनी आहे म्हणजे मलाच आता प्रश्न पडलाय की माझं जेंडर काय आहे नेमकं का। मी काय आहे काय का म्हणून हे मला मारले तर ह्याचं सरपंच पद पहिले ह्याचं रद्द करण्यात यावं मंदिरावरच्या भोंग्यांची आणि गिरण्यांची तक्रारी ज्या पहिल्या दिलेल्या होत्या वेगवेगळ्या अधिकाऱ्यांच्यासमोर त्याच्यामुळं मला मारहाण झालेली आहे आणि याच्यामध्ये पोलिसांनी मला सहकार्य केलेले आहे आज जर मी तुम्हाला प्रत्यक्षात तुमच्यासमोर आहे जिवंत आहे याला कारणीभूत पोलिसच आहेत पोलिसांनी मला खूप सहकार्य केलेलं आहे आणि माझी मागणी अशी आहे की ह्या लोकांवरती मोकोका लावण्यात यावा त्यांना जामीन देण्यात येऊ नये यांच्यावर खून करण्याचा प्रयत्न जो केला आहे माझा तोच गुणा मला दहा लोक मिळून आलेले होते त्यातल्या नऊ जणांनी मला बेदम मारहाण केलेली आहे आणि एक जो होता त्यांनी हिला खल्लास करून टाका हिला जिवंत सोडू नका असं बोलत होता घाण घाण शिव्या देत होता आणि मी बेशुद्ध होईपर्यंत मला त्यांनी मारलेले त्याच्यामुळं आणि हा सरपंच हे पद काही साधन नसतं सगळ्यांना घेऊन चालायला पाहिजे गावातल्या तर पहिलं याचं सरपंच पद याचं रद्द करण्यात यावं कारण हा त्या लायकीचा माणूस नाहीये एक महिला, चा, चा चा ना। ना एक महिला का। मी त्याच्या मुलीच्या वयाची आहे आणि कुणीही माझ्या घरचं तिथं नसताना सोडवण्यासाठी कोणी माणूस येणार नाही हे सगळं कन्फर्म करून त्यांना माझ्यावर हल्ला केला एक एकही महिला सुद्धा तिथं कोणी नव्हती आणि पुरुषांनी एक म्हणजे मलाच आता प्रश्न पडलाय की माझं जेंडर काय नेमकं मी काय आहे काय म्हणून हे मला मारले इतकं मारले इतकं मारले की माझ्या इथं पण लागलेलं डोक्याला हे त्या दिवशी काही डॉक्टरांनी याचं चेकअप केलेलं नाही हे पूर्ण पाठ आहे हे हात बघा माझे हे बघा आणि माझे पाठ पूर्ण इथपर्यंत मला नाही तर ह्याचं सरपंच पद पहिले ह्याचं रद्द करण्यात यावं आणि ह्या लोकांना अजिबात जामीन मिळून देण्यात येऊ नये एक तर आम्हाला संरक्षण देण्यात यावं नाहीतर आमचं ता स्थलांतर स्थलांतरित आम्हाला इथून करण्यात यावं हीच विनंती आहे माझी शासनाकडे